अंबरनाथच्या पूर्व आणि पश्चिमच्या उड्डाणपुलावर एक भीषण अपघात घडलेला आहे. एकंदरीत काय प्रकार आहे?
अंबरनाथ ईस्ट इथून येणारी एक टाटा नेक्सॉन गाडी संबंधित गाडीने हा अपघात केलेला आहे. यामध्ये एकूण 4 मयत आणि 3 जखमी आहेत. यात गाडी चालक ड्रायव्हर जो आहे तो स्वतःही मयत झालेला आहे आणि समोर टू व्हीलरवर जाणारे नगरपालिकेचे 2 कर्मचारी आणि एक पादचारी असे तिघंजण या संबंधित गाडीने ठोकर दिल्याने ऑन the spot मयत झालेले आहेत.
सर, वाहन चालकाला हृदयविकाराचा झटका आल्याचं बोललं जातंय.
याबद्दल सदरचं जो ड्रायव्हर आहे त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला विस्तृत सांगता येईल. सध्या संबंधितांचे पोस्टमॉर्टम सुरू आहे.
तर सदर गाडीमध्ये शिवसेनेच्या उमेदवार असल्याची चर्चा आहे, काय?
संबंधित गाडीमध्ये अंबरनाथ ईस्टमधून चोबे म्हणून एक उमेदवार आहेत, ते घरी जात असताना हा प्रकार घडलेला आहे.